एकशे ऐंशी ग्रॅम कोकेन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या बाळगणाऱ्या नायजेरियन इसमास एकूण किंमत बहात्तर लाखाच्या मुद्देमालासह मालवणी पोलीस ठाण्याकडून अटक. एनडीपीएस कमर्शियल कॉन्टिटी.
मालवणी पोलिसांनी एक नायजेरियन व्यक्तीला अटक करण्यात आलं आहे, ते प्रकरण काय?
काल दिनांक चार बारा रोजी आपले मालवणी पोलिसांचे गुंडा स्क्वॉडचे लोक नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करत असताना त्यांना खबर मिळाली की एक नायजेरियन अ, आफ्रिकन व्यक्ती ड्रग्ज विकण्याकरिता मवा देसाई गार्डनच्या तिथे येणार आहेत. त्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला आणि त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे तिकडे एक नायजेरियन व्यक्ती आला असता त्यांनी छापा टाकून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या कब्जामध्ये एकशे ऐंशी ग्रॅम कोकेन हा अंमली पदार्थ मिळालेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत जवळजवळ बहात्तर लाख रुपये आहे. तो जप्त करून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, मागच्या काही केसेस वगैरे आहे का?
अजून आम्ही तपास सुरू केलेला आहे. त्याच्यात आम्हाला त्याचा पूर्व पूर्व इतिहास आणि त्याच्यात साथीदार कोण वगैरे कुठनं आणला त्याच्याबाबत आम्ही तपास करत आहोत. त्याच्या आठ तारखेपर्यंत पी सी घेतलेली आहे आम्ही.